नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनं, माझी गाडी पूजा का मामा आणि मामी आले ते या ते ताट केलंय पूजेचं इथं. आता पुजणार आहेत गाडी. पिटू आरती.
मावशीच काका म्हणत जा की तू तुमचा मामा आहे काय?
हा.
त्यांना काका म्हणायचं, त्यांना मावशी म्हणायचं.
तसं तोंडात येत नाही आम्हाला, सवय लागली आता.
होय, तोंडाला येत नाही.
सवय लागली आता, येत नाही तोंडात.
त्यांचं मामा आहे तर तुमचं काका.
हम्म, ठीक.
कुंकुमाला करायचं का?
हा, कर स्वस्तिक काढूया.
तुमच्या हातावर करा की, तुम्ही काढणार ना. हे अगरबत्ती आणायची राहील.
ये की ताई.
इथे की मी काय बसते हे.
बाई,
सांडू सांडू खाऊ दे.
शिकली का नाही स्कूटी? दुरहळाच केला काल म्हणायचं.
बस येतेस, बस बस येते.
हा, पुन्हा हात धुवून मग नंतर ये.
टाळ्याशिवाय दिसेल का तर?
दिसत दिसत.
त्याच्यावर कुंकू लावा.
नाही, दिसतंय
दिसतंय.
दिसतंय का?
दिसतंय.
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 तू राहू दे, छान दिसतंय देऊ, तू काय तर करशील.
नाही, दिसतंय काय?
घट्ट केलंय, त्याच्यात दिसतंय.
होय होय.
दिसतंय.
इथं तांदूळ आहे. टिपकं दिलं.
अय मालकीन बाय, पेड फिड वाटा की. हा, नुसतं गाडी हाय, माझी गाडी आहे, माझी गाडी, पेड वाटा.
मामीने आणले ते, मामीने आणले ते पेड.
मामीच पेड मामीलाच खायला
अगं ताय, तू आणायचं पाहिलं होतं पेढ्याचं बॉक्स.
हा, माझी बाय थोडीच गाडी आहे या.
नुसतेच म्हणली पुसती पुसती, मोकळीच फिरवली गाडी.
कशाची अक मी आता अक पुजली तुझी गाडी. अक बघ, गाडी पुजली बघ. परत म्हणू नको गाडी पुजली नाही.
हो का? इथं आहे की पाणी नाही येतं.
दगड एक.
ते झालं गाडी लावायचं.
त्याच्या कशाला ते ना पलीकडे मोना दगड एका नाही घेतला.
त्या पुरीसनी लावा म्हणजे पाच जणी होता.
मोना लय बरं कुणाला कुणाला पोरींना.
त्या पुरीसनी लावा म्हणजे पाच जणी होता.
हा
बरं आहे.
हो का?
आता निघत नाही गुलाला साबणाचं.
मोठं नाही.
नारळ फोड.
तुम्ही फोडा.
फोड.
मला ना हे होते होते.
दे. आणि फोड का असते फोड
अहो तुम्ही फोडा मामा.
नको, फोडा तुम्ही.
जरा आणि चालतंय त्याला काय.
कोणी जरी पडला तर चालतंयच म्हणा.
चालतंय की पण मामाच्या हातच्या.
हे राहिलं की मामी अगरबत्ती आरती ओवळायची.
बघ.
वा, तुम्ही आरती करा, मी पुढतो.
आरती राहते का?
राहिली नाही तर अडतंय भारी.
वार्यात. ऐ इलास, ये नारळ खायला ये.
पटकन घेतात तिकडे.
पेढा खायला ये, पेढा खायला इकडे ये. या ये, रोजच काम आहे माघारी. ये पेढा नारळ खायला ये.
तिथे ठेवा.
ये नारळ पेढा खायला पळ.
कुंकू लावलीस की तिथे काय म्हटलं?
रोजच काम आहे लागा माग सारखं.
टायरा टायरा लागली.
खवायचं आणलंय त्याचं
टायराला लागल तिच्या वय.
टायराला लागल तिच्या, लय जपते गाडीला ती.
गाडी तिकडं काय काय झालं आता काय सांगायचं तुम्हाला.
जपावच लागते गाडी.
उभा कर की सर.
साईडला
नाही पण गाडी घेतल्यापासून चेहऱ्यावर लय टाकळाय आली या. गाडी नव्हती तेव्हा काय उपयोग नव्हतं. ये गेलास ये.
हाय हाय.
नारळ फोडू दे आता.
आजीना पण बोलू.
पेढा ठेवला का?
या घ्या की पुढं.
या.
काय की इथं?
या की पुढे खाली.
तिथनं दिसतंय तिला.
<laughs>
तर लावलं का हळदी कुंकू?
मग तुझी गाडी पुजली मी. थांब बाई, आयरा घेऊन येते तुला.
राहू दे बाई, तुझा आयार घालून लय मोठी होईल मी.
हा.
गाडी पुजली नाही.
या गे इकडे या गे.
हाय हाय.
ये गेलास ये.
हाय इकडे.
आमच्या गरीबाची गाडी बघा.
आजी घ्या.
ओ याला.
नातीनं गाडी घेतली म्हणा.
होय होय, माहिती आहे मला.
तुला गाडी बसवलं का म्या?
बसवलं की, पण लांब नेलं नाही, दिगंजीला नाही पाहिजे होतं.
हा, डिगंजीला नाही पाहिलं होतं.
आता कराय वा.
जरा कोण ओळलं नाही काय?
शिकली नाही अजून चांगली का?
आता मस्त शिकली चांगली, आणि कसली शिकायची, त्या भराव्यावरून वर चालली गाडी. आता एक बारी काकाला धाव की चालवून गाडी.
चला पडा मामा नारळ.
थोडा आता ना.
दगड बारका नाही.
उलटा उलटा जरा पाणी फुटलंय, उलटा जरा.
हा ना.
हा बस.
हा ना, हा ना अजून.
हात चंबर.
नारळ बी उभा फुटला, उभ्या तोंडावर चांगला फुटला.
ओय
हा ना. काय लागा धीरच काम ना ताईनं आपला हात दोन घेतला यार.
हारी आणलाय मामाने.
हार तेवढा काय झाला मला बरं.
मामाने हारी आणलाय, ते टाकलं तसं आता.
आहे मी देते आता.
बाहेर तर दी घ्या आता.
असू द्या, माझी मावशी म्हणल्यावर मग आईच झाली की.
आण.
आता पूनम कोणाच्या हातात द्यायचं?
दे पूनमकडे जण, त्याला काय.
पूनम पशी द्या, पूनमच मालकी नाही.
पूनमकडेच दे. हा.
माझ्यापाशी येईल चुकून बिकून.
ए तुला सुद्धा एक घेऊ आपण.
नको नको मला.
अहो, सगळ्यालाच पोशाख आणल्या ते मामानं नटवायचं बाकीच नाही आहे का नाही?
मग आता काय,
हा बसा मॅडम इथं. पाटानो
हम्म कशाला पाठ.
पोरानो.
<laughs>
ताईचा आवाज लय अगं त्यांना बसू दे की, त्यांना आणलाय पोशाख.
तांदूळ, माझं तांदूळ राहिलं का हो?
तुला काय 12 कोस जायचंय का आमचं?
आली घेऊन.
रवींद्रची पण बॅग दिसायला लागली.
फुकट रवींद्रवाली ऍडव्हर्टाईज होती.
ऍडव्हर्टाईज.
<laughs>
पण आणलेलं.
ते वाळून गेले बघा ते फुल. ते मागं ठेवल्यामुळं लय ऊन उन्हानं.
ऊन होत, उष्णता आहे ना.
ते त्यांच्यापाशी द्यायचं असतं ना असं मामा.
हे तुम्ही देता का?
असू दे, द्या तर कोणा पैसे तर द्या, त्याला का असतंय. गावठी पुन्हा मालकी नाही आता, द्या.
हा.
हा
ए नको मला.
ही फुल द्या की.
फुल देऊ का?
हा.
वाळलेला.
<laughs>
फुल वाळून.
काय तांदूळ घेऊन
धरा मामी, माझी बी गोटी बारा तुम्ही.
ताईला आपली खरं वाटायचं आई नाहीतर माणूस म्हणते त्या.
भरा भरा, असू द्या.
अगं भर की आता.
भरा भरा, असू द्या. बस गे खाली, बस खाली.
ताय ताय ना आपला, नाही नाही, ताय ना आपला हाराचा पेड्याचा खर्च वाचवला आपला.
मी म्हणणार मामीने दोनदा गाडी पुजली.
पेढा घालते तोंडात.
पेड पेड वाटा की पोरांना द्या,
पेडा पेडा पेड चारगे.
हा आकर खा गे.
चालते का जबरदस्ती?
पोरांना द्या, आजीला इलासला पेडा नारळ.
मी म्हणलं गाडीच्या आधी पूजा झाली आणल्यावर पुजली नव्हती का गाडी आणल्यावर?
इलास भाऊ नारळाचा तुकडं करा की राव.
घरी नाही पुजली आम्ही, तिथं पुजलेली शोरूम मध्ये.
मोना ती नारळ दे.
ते काढून ठेवा आणि द्या तुकडा तुकडा सगळ्यांनी खाऊ द्या.
इथं इथं कट्याव करा, इथं इथं कट्याव.
आम्हाला तुवा.
ए दीदी कुठे गेली?
दीदी काय दीदी
धर
झोपली काय दीदी?
झाला गावठी पण आमचा.
गाडीचा सत्कार.
त्यांना द्या पेढा नारळ.
हा आयला आज जबरदस्त दिसायला लागली गाडी बरं का.
फोडा की नारळ.
माझी माही नाही.
<laughs>
तुझ्या महिन्याला सकट तो असा हार घालून आणला नव्हता. तिथनं आले 202 रुपयाचा हार घालून.
आम्ही ते दुकानात भेटलाच नव्हता आम्हाला.
दीदी दीदी हो.
दीदी झोपली काय की?
झोपली.
तिला अभ्यास करायला सांगितला, ती झोपली.
अया गरीबाची साडी घाल ग.
घाल.
कपडे शिव तुझ्या नवऱ्याला.
होय होय.
नवरा शिवून घालत नाही पण घाबरा.
आणि ती पाहिजे जीन्स पॅन्ट त्याला नवऱ्या तुझ्या ग.
राहू दे, आबाला शिव आपण.
नको आबाला, मी काय अशी शिवते काय?
म्हणजे आम्हाला हलकी नाही.
हलकी नाही, चांगली आहे ती ग. तुमची परत कशाला शिवते?
नाही नाही, हलकी जाणली ती, हलकी जाणली ती.
हलकी कशी आहे ती?
आम्हाला असले शिवते काय घालते?
ए ए, हात लावून बघ ग.
बघ हा.
मग व्हायची का बघ.
कडक आहे जरा.
नाही नाही, मग नाही मापाचं.
ठीक आहे, पहिलं कोणी तर पुजलेलं आहे ना, आहे ना.
आपलं ते आता आपलं.
अय, तेवढी तरी घरातली तरी मोठीपणा पाहिजे का ग द्यायला? हा, मन मोठं पाहिजे.
मन मोठं लागते, घरात पुजायला लागली म्हणून दिले.
होय, घरात जायला लागली.
पोरांना तुकडं घ्या
घ्या पोरांनो.
नारळ पेढा
पेट्या संग खायला.
आजीला द्या एक नारळ तुकडा.
कुणीच चाललाय?
दीदीला उठव रे.
होय.
तर मित्रांनो, झाली गाडीची बी पूजा आणि माझी बी पूजा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.